सुटला सतरा सुटला या मैदानातला. दुशाचा सतरा पळतोय आणि सतरा मध्ये एक बाद झाला. तिघ चौघ पाच जण पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत झाली. पडायला होता वैभव करमाळ्याचा, राहिला होता सौरभ प्यारे उंडाळ्याचा. आबाईच्या वाडीचा आबा या स्टेज जवळ. अठरा वळला माग अठराच्या गाड्या सुटतात, गाड्या सोडा गेले, बाहेरून चालत यायचंय.
हो.
शेवटचा दुशाचा सव्वीस गाड्या झुपलेत का? एकोणीस ते सव्वीस वाले शेवटचा गट, गाड्या झुपा.
बेरो ड्रायव्हर खाली बोलवलं, एकोणीस मध्ये गाडी आणाय.
बेरोडावर धोंडेवाडीचा एकोणीस मध्ये गाड्या आणायला जा. गाड्या क्रमांक सतराचा निकाल. तास क्रमांक तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी. आई काळामध्ये प्रसन्न भेटलाय प्रसन्न उदगिरी अंकुश रामचंद्र पाटील या गाडीचा एक नंबरला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सौरभ ड्रायव्हर उंडाळकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. विजेते बैलगाडी मालक गाडी बैलांची नावं सांगून जाऊ. सुनील.